मंडळी, दसऱ्याला राजकारणात एक वेगळं महत्व आहे आणि ते महत्व निर्माण केलंय या सणादिवशी भरणाऱ्या राजकीय दसरा मेळाव्यांनी. मेळाव्या दिवशी होणारे खुलासे, आरोप प्रत्यारोप आणि त्यातून निर्माण होणारी राजकीय खडाजंगी हे सगळं प्रत्येक वर्षीच्या दसऱ्याच्या दिवशी सबंध महाराष्ट्र चवीनं पाहत असतो. त्यातही जेव्हापासून शिवसेनेचं विभाजन झालं आहे तेव्हापासून तर या दसरा मेळाव्यांनी अधिकच उग्र रूप धारण केलं आहे. पण यंदाचा दसरा मेळावा गाजवला anil parab आणि ramdas kadam या जोडीनं. दोन्ही नेते अक्षरशः एकमेकांवर तुटून पडलेले पाहायला मिळाले. दोघांनी एकमेकांवर गंभीर आरोप केलेले पाहायला मिळाले. या वादाची सुरुवात झाली शिवसेना शिंदे गटाच्या दसरा मेळाव्यापासून. या दसरा मेळाव्यात रामदास कदमांनी balasaheb thackerayयांच्या निधनाशिवाय आणखी काही संवेदनशील आरोप केले. कदम म्हणाले की balasaheb thackerayयांच्या मृत्यूनंतर त्यांचा मृतदेह मातोश्री इथं दोन दिवस ठेवण्यात आला. सोबतच त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या हातांचे ठसे देखील घेण्यात आले. रामदास कदमांच्या या वक्तव्यानं शिवसेना ठाकरे गटाच्या गोटात मात्र अक्षरशः आग लागली. अनिल परबांनीही मग रामदास कदम यांच्यावर वैयक्तिक टीका केली. म्हणूनच एकूणच बघायला गेलं तर आत्ता या दोन नेत्यांनी सबंध महाराष्ट्रभर धुमाकूळ उडवून दिलाय. हा सगळा मॅटर नेमका काय आहे, हा मॅटर कुठून सुरू झाला, कदमांनी ज्याप्रमाणे आरोप केले त्यानुसार बाळासाहेबांच्या मृत्यूवेळी नेमकं काय घडलं होतं, anil parab यांनी आरोप केले त्यानुसार ramdas kadam यांच्या पत्नीचा मृत्यू कसा झाला होता, कदमांनी त्याबद्दल नेमके काय खुलासे केलेत, हे सगळे मुद्दे नेमके आत्ताच का बाहेर आले, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला Vishaych Bhari. म्हणजे व्हिडिओच्या सुरुवातीला हे प्रकरण नेमकं कसं सुरू झालं, एकमेकांनी एकमेकांवरती नेमके काय आरोप केलेले आहेत ते पाहूयात. एकनाथ शिंदे गटाच्या दसरा मेळाव्यात सगळ्यात पहिल्यांदा रामदास कदमांनी balasaheb thackerayयांच्या मृत्यूसंबंधी काही धक्कादायक आरोप केले. या मेळाव्यात सगळ्यात पहिल्यांदा रामदास कदम म्हणाले की बाळासाहेबांचा मृतदेह मातोश्री इथं दोन दिवस ठेवण्यात आला आणि मृत्यूनंतर त्यांच्या हाताचे ठसे घेण्यात आले. ते म्हणे कुठेतरी स्वित्झर्लंडला पाठवण्यात आले. कदमांच्या या वक्तव्यानं राजकीय वादळ निर्माण झालं. ठाकरे गटाने नंतर याला घृणास्पद आणि खोटा दावा म्हटलं. मग शिवसेना ठाकरे गटाचे नेते anil parab यांची थेट पत्रकार परिषद घेत रामदास कदमांवर गंभीर आरोप करण्यात आले. ते म्हणाले, कदमांचे आरोप पूर्णपणे खोटे आणि काल्पनिक आहेत. त्या दिवशी मी मातोश्रीवर होतो, काय घडलं हे मला ठाऊक आहे. मृत व्यक्तीचे ठसे घेणं इतकं सोपं नसतं. जर कदमांना ठाकरेंवर आरोप करायचेच असतील तर त्यांनी ते त्यावेळीच का केले नाहीत, म्हणजे उशिरानं हे का उघडलं? पुढे त्यांनी रामदास कदम यांना नार्को टेस्टची ऑफरही दिली आणि पत्रकार परिषदेत त्यांच्यावर काही वैयक्तिक आरोप देखील केले. anil parab पुढे म्हणाले की कदम यांच्या पत्नीनं जाळून घेतलं होतं की त्यांना जाळण्यात आलं होतं, यासाठी नार्को टेस्ट होणं गरजेचं आहे. ramdas kadam यांचा मुलगा योगेश कदम राज्याचा गृहराज्यमंत्री आहे, त्यामुळे त्याने या प्रकरणाची सखोल चौकशी करावी असं देखील परब म्हणाले. पुढे मग anil parab यांच्या गंभीर आरोपांवर ramdas kadam यांनी पत्रकार परिषद घेत पलटवार केला. कदम म्हणाले, माझ्या पत्नीच्या मृत्यूबाबत परब यांनी केलेले आरोप घृणास्पद आहेत.
एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये माझ्या पत्नीचा मृत्यू अपघातानं साडीला आग लागल्यामुळं झाला. मी तिला वाचवताना स्वतःचे हात जळवले. मी कोर्टात जाईन, परब यांच्यावर मानहानीचा दावा करीन. सीबीआय चौकशी झाली तरी मला हरकत नाही. मंडळी, नंतर या वादात दस्तूर खुद्द उद्धव ठाकरे यांनी उडी घेतली आणि ramdas kadam यांना नमक हराम म्हणत बाळासाहेबांवर आरोप करणं म्हणजे त्यांच्या विचारधारेचा विश्वासघात आहे. कदम यांनी ठाकरे घराण्याशी जे काही संबंध ठेवले होते ते त्यांनीच तोडले. पुढे ठाकरे गटाच्या वतीनं बोलताना परब म्हणाले की कदमांनी जर मानहानीचा दावा केला असेल तर त्यातून मिळालेली भरपाई ते शेतकऱ्यांना दान करतील. पण एकूणच आता परब आणि कदम दोघांनीही कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. सोशल मीडियावरही या मुद्द्यावरून दोन्ही गटांचे समर्थक जोरदार भिडले आहेत. पण मंडळी, या मॅटर नंतर मात्र आता एक प्रश्न उभा राहिला आहे, तो म्हणजे balasaheb thackeray यांचा मृत्यू ज्या दिवशी झालेला होता त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं? नेमकं ramdas kadam यांनी आरोप केले आहेत त्या पद्धतीनं काय घडलेलं होतं का? हेच आपण थोडंफार पद्धतीनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सदरची माहिती माध्यमांना आलेल्या माध्यमांमधून आपण घेतलेली आहे. तर बघा, पंधरा नोव्हेंबर दोन हजार बाराचा तो दिवस होता. त्या दिवशी बाळासाहेबांना श्वास घेण्यात अडचण येऊ लागल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलं. ठाकरे कुटुंबियांनी बाळासाहेबांच्या कट्टर साथीदारांनी डॉक्टरांशी बोलणी केली. डॉक्टरांनी त्यांना साहेब जगण्याची आशा कमी असल्याचं सांगितलं. डॉक्टरांनी बाळासाहेबांना श्वसनाचा आणि स्वादुपिंडाचा आजार झाल्याचं सांगितलं होतं, पण तेव्हाही दिवाळीचं वातावरण पाहता ती बातमी बाहेर येऊ दिली गेली नाही असं म्हणतात. दरम्यानच्या काळात ज्या ज्या लोकांना त्या घटनेची माहिती देण्यात आली होती ते सर्व पक्षीय नेते, बॉलिवूड आणि मराठी कलाकार, व्यावसायिक, पोलीस अधिकारी सगळेच दवाखान्यात येऊन बाळासाहेबांच्या कुटुंबियांना तेव्हा आधार देत होते. कधी काळचे मित्र जे आता बाळासाहेबांचे राजकीय शत्रू होते ते लोक सुद्धा सगळे जुने वाद विवाद विसरून बाळासाहेबांच्या भेटीला येत होते. बऱ्याच लोकांची ये जा बघता सर्वसामान्य शिवसैनिक जो बाळासाहेबांवर अमाप्रेम करत होता त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आणि आपल्या बाळासाहेबांना काहीतरी झालंय असं लोकांना वाटू लागलं आणि लोकांनी लीलावती हॉस्पिटल समोर तोबा गर्दी करायला सुरुवात केली. दरम्यान लोकांना शांत करता यावं म्हणून मीडियामध्ये बाळासाहेबांची प्रकृती सुधारत आहे आणि लोकांनी चिंता करण्याची गरज नाही अशा बातम्या देण्यात आल्याचं काही जण सांगतात. पण नंतर सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी अचानक बातमी टीव्हीवर झळकली. हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांचं निधन. टीव्हीवर बातमी झळकली तशी एका क्षणात अख्खी मुंबई स्तब्ध झाली. सगळं ठप्प. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी अखेरचा श्वास घेतला आणि सबंध महाराष्ट्रानं, खास करून मुंबईकरांनी एकच टाहो फोडला. हृदयविकाराच्या झटक्यानं बाळासाहेबांचं निधन झाल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं. बातमी तर आली, पण सगळ्यात मोठा प्रश्न हा होता की बाळासाहेबांच्या अंत्ययात्रेला होणाऱ्या गर्दीचं नियोजन कसं करायचं. दरम्यान बाळासाहेबांचं पार्थिव शिवाजी पार्क इथं अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार असल्याची खबर शिवसैनिकांना संजय राऊत यांच्यामार्फत कळवण्यात आली. अगदी सकाळपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तमाम शिवसैनिकांना त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेता येणार आहे असंही स्पष्ट करण्यात आलं होतं. त्यानंतर जवळच्या स्मशानभूमीत बाळासाहेबांवर अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याचंही सांगितलं होतं.
बाळासाहेबांच्या निधनाची बातमी ऐकली आणि राज ठाकरे त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह तातडीनं मातोश्रीवर पोहोचले. त्यांच्याशिवाय पक्षाचे वरिष्ठ नेते आणि इतर राजकीय नेतेही दिवंगत नेत्यांच्या निवासस्थानी येऊ लागले. ठाकरेंच्या निधनानंतर शहरातील सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली होती. पोलिसांनी प्रसारमाध्यमांना मातोश्रीपासून काही अंतरावर उभं राहण्यास सांगितलं होतं. शिवसेनेच्या वतीनं पक्षनेते संजय राऊत यांनी सर्व शिवसैनिकांना शांतता राखण्याचं आवाहन देखील केलं होतं. ठाकरेंच्या मातोश्री निवासस्थानाजवळ सुरक्षेसाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी आणि पंतप्रधान मनमोहन सिंग यांनीही बाळासाहेबांच्या निधनावर शोक व्यक्त केला होता. तसेच शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या नेत्यांनी प्रसारमाध्यमांना आपापल्या प्रतिक्रिया दिल्या होत्या. बाळासाहेबांच्या निधनानंतर भाजपच्या काही नेत्यांनी आता सिंह आपल्यात राहिला नाही असं म्हटलं होतं. लालकृष्ण अडवाणी यांनी एक असामान्य नेतृत्व हरपल्याचं देखील बोलून दाखवलं. ते म्हणाले, स्वतंत्र भारताच्या पासष्टाव्या वर्षात देशावर इतका खोल ठसा उमटवणारे फार कमी लोक झाले आणि balasaheb thackeray त्यापैकी एक होते. शिवसैनिकांनी balasaheb thackeray अमर रहेच्या घोषणा द्यायला सुरुवात केली आणि अख्खी मुंबई शोकसागरात बुडाली. शिवसैनिकांना आपले अश्रू आवरता आले नाही. शिवसैनिकांच्या डोळ्यातून आसवांचा महापूर ओसंडून वाहू लागला होता. दरम्यान त्यावेळी मुंबई दक्षिण विभागाचे अप्पर पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील यांच्यावर बाळासाहेबांच्या अंत्ययात्रेच्या नियोजनाची जबाबदारी देण्यात आली होती. विश्वास नांगरे पाटील सांगतात, बाळासाहेबांच्या निधनाची बातमी वाऱ्यासारखी पसरल्यानंतर शिवाजी पार्कवर अलोट गर्दी जमा झाली. खरं तर चौदा नोव्हेंबर दोन हजार बारा पासूनच हजारोंच्या संख्येनं लोक कलानगरच्या दिशेनं जमा होत होते. प्रचंड गर्दी होती, हजार लोक होते. सतरा नोव्हेंबरला बाळासाहेबांचं निधन झालं. त्या गर्दीचं नियंत्रण करणं, व्यवस्थापन करणं कठीण होतं. कठीण प्रसंग होता. अचानक गर्दी मोठ्या संख्येनं आली. मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि बाळासाहेबांवर प्रेम करणारी मंडळी जमा झाली. दाढी वाढलेले, गळ्यात सोन्याची चेन असलेले, उंच आणि धिप्पाड शिवसैनिक आपला बाप मेल्यानंतर जसे रडतात तसेच धाय मोकलून रडताना मी पाहिलं. परिस्थिती खूप चिघळायला लागलेली होती, कारण त्यांना पुढे बाळासाहेबांच्या पार्थिवापर्यंत जाता येत नव्हतं. चौदा नोव्हेंबर रोजीच बाळासाहेबांच्या निधनाची अफवा पसरलेली होती. त्यावेळी गर्दी नियंत्रणाबाहेर गेली, दगडफेक झाली, चपला फेकल्या गेल्या. त्यावेळी मी एक युक्ती केली. महिला कार्यकर्त्यांनी महिला पोलिसांना पुढे तैनात केलं. तो निर्णय आत्मघातकी ठरला असता, पण शिवसैनिक महिलांवर हात उगारत नाहीत असा माझा अनुभव होता. त्यामुळे मी महिला कर्मचारी पुढे तैनात केले. त्यानंतर विश्वास नांगरे पाटलांनी शिवसैनिकांना आवाहन केलं, तुम्ही ज्या ठिकाणी चपला फेकत आहात आणि दगड मारत आहात त्या दिशेला बाळासाहेबांचं पार्थिव आहे, कृपया संयम ठेवा. ती युक्ती यशस्वी ठरली आणि मग परिस्थिती नियंत्रणाबाहेर आली. तिथे साधारण सात ते आठ लाख लोक टप्प्याटप्प्यानं जमा झाले होते, असंही विश्वास नांगरे पाटलांनी सांगितलं. पुढे शिवाजी पार्क पासून जवळच असणाऱ्या स्मशानभूमीत बाळासाहेबांवर अंत्यसंस्कार करण्यात आले आणि ते दृश्य करोडो लोकांनी टीव्हीवर तर लाखो उपस्थित लोकांनी याची देही याची डोळा पाहिलं.
मंडळी, माणूस मरतो पण त्याचे विचार मात्र कायमस्वरूपी जिवंत राहतात असं म्हटलं जातं. बाळासाहेबांची शिवसेना ही निष्ठावंत शिवसैनिकांनी उभी केलेली एक चळवळ होती. पण मागच्या काही दिवसात शिवसेनेची जी काही अवस्था झाली आहे, तसेच शिवसेनेच्या दोन्ही गटात बाळासाहेबांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेण्यावरून, दसरा मेळाव्यावरून जे राडे होत आहेत ते सगळं चित्र पाहून बाळासाहेबांच्या मनाला नेमकं आत्ता काय वाटत असेल देव जाणे. असो, पण बाळासाहेबांसारखा दुसरा प्रभावी नेता आजपर्यंत महाराष्ट्राला मिळाला नाही हे सुद्धा आपल्याला मान्य करावंच लागेल. बाकी ramdas kadam यांनी उपस्थित केलेल्या शंकेचं उत्तर आपल्याला जरी मिळालेलं नसलं तरी balasaheb thackerayंच्या निधनानंतर अशा पद्धतीची शंका उपस्थित करणं, प्रश्न उपस्थित करणं कितपत योग्य आहे याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.